बीड जिल्ह्यात फिरत असलेले ड्रोन हे दुसरे तिसरे कोणाचे नसून देवेंद्र फडणवीसांचे आहेत. सरकारने हे ड्रोन हेरगिरी करण्यासाठी इकडे पाठवलं असल्याचा आरोप थेट जरांगे पाटलांनी केलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवर.
ते ड्रोन दुसरे नाहीत, कोणचे नाहीत, ते सरकारचे आहेत, शंभर टक्के सांगतो तुम्हाला. सगळ्या खोट्या अफवा आहेत, कोणाचे आहेत कोणाचे आहेत कोणाचे आहेत, ते कोणाचे नाहीत, शोध लागत नाही. याचा अर्थ ते देवेंद्र फडणवीसांनी हेरगिरी करायला ठेवलेले आहेत.
गेल्या दोन तीन महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये एक चर्चा चालू आहे, तिकडे ड्रोन फिरता आहेत आणि भीतीचं वातावरण सुद्धा त्या परिसरात पाहायला मिळतंय. अंतरवाली आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये हे ड्रोन फिरत असल्याचं पाहायला मिळालंय. बीड जिल्ह्यातही अशा अनेक घटना घडलेल्या आहेत आणि हे ड्रोन कशाचे आहेत खरं तर सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पाहायला मिळत होतं. मात्र या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा झाल्या, वेगवेगळ्या गोष्टी झाल्या आणि चोरांचे सुद्धा हे ड्रोन असल्याचा अशा चर्चा सुद्धा झाल्या. एवढंच नाही तर जरांगे पाटलांनी थेट या विषयावरती बोलत असताना हे ड्रोन सरकारचे ड्रोन असल्याचा आरोप थेट केलाय. हेरगिरी करण्यासाठी पाठवलेले हे ड्रोन आहेत, हे ड्रोन दुसरे कशाचेच नाहीत अशा पद्धतीनं पत्रकारांशी बोलताना जरांगे पाटील बोलता आहेत.
आता त्यांनी ड्रोन बी लावले, रात्री ड्रोन आले, पुन्हा रात्री आले ते आमच्यात. ड्रोनात बी त्यांना ते दिसत नाही वाटतं, फक्त आम्हीच दिसतो काय करतो. देवेंद्र फडणवीस ड्रोन आहेत.
या ड्रोनला धरून बऱ्याच अफवा तिकडे पसरलेल्या आहेत. बीड आजूबाजूच्या परिसरामध्ये या ड्रोनला पाहिलं जात आहे. रात्रीच्याला हे ड्रोन हेरगिरीवरनं फिरताना पाहायला मिळतात. हे ड्रोन चोरांचे आहेत किंवा हे ड्रोन असे आहेत अशा वेगवेगळ्या चर्चांना उधाण तिकडे आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या संदर्भात बोलत असताना जरांगे पाटील सांगतायत की हे ड्रोन सरकारचे आहेत आणि शंभर टक्के सरकारचे आहेत, हेरगिरी करण्यासाठी पाठवलेले हे ड्रोन आहेत. इतके दिवस झाले या संदर्भातला शोध लागत नाही किंवा हे ड्रोन कशाचे आहेत या संदर्भातलं काही विवेचन समोर येत नाही. याचा अर्थ हे ड्रोन सरकारनंच पाठवलेले आहेत अशा पद्धतीचा थेट हल्ला जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांवरती केल्याचं पाहायला मिळतंय. हे ड्रोन इथंच कसं काय येते, जिथं आंदोलन चालू आहे त्या परिसरातच हे ड्रोन का फिरतायत अशा पद्धतीचा सवाल सुद्धा जरांगे पाटलांनी उपस्थित केलाय. हे ड्रोन हेरगिरी करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी पाठवले आहेत असा सुद्धा थेट हल्ला जरांगे पाटलांनी केल्याचं पाहायला मिळतंय. या ड्रोनला धरून बरंचसं भीतीचं वातावरण त्या परिसरामध्ये तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. बऱ्याच गावांमध्ये या ड्रोनला पाहिलं गेलं आणि हे ड्रोन नेमके कशाचे आहेत? अनेक खेड्यापाड्यांमध्ये याच्याविषयी चर्चा आहे की हे एक ड्रोन चोरांचे आहेत आणि हे चोर अशा पद्धतीने अगोदर पाहतात किंवा अगोदर असं निरीक्षण करतात आणि नंतर चोरी करतात अशा पद्धतीच्या चर्चांना सुद्धा उधाण आलं. एवढंच नाही तर विमान सुद्धा आहे अशा पद्धतीची चर्चा सुद्धा झाली. म्हणजे ड्रोन म्हणजे ते विमान आहे, विमान तिथनं गेलं अशा पद्धतीची चर्चा सुद्धा झाली. मात्र या संदर्भात जरांगे पाटील काय बोलतायत पाहूया.
आम्हाला म्हणजे इमान गेलं, इमान का इमान तर आहे का इथं सरपंचाच्या घरावर इतक्या खाली काय आले ते का डिझेल भरितो होय आम्ही इथं, इतक्या खाली इमान करताय काय? म्हणजे इतके बघा, पोलिसांचा बी तसा अहवाल गेला जणू सरकारला, कर्तव्यदक्ष गृहमंत्र्याकडं.
की ते इमान आहे, इमान आहे का?
पोलिसांचा सुद्धा सरकारला गृहमंत्र्यांना अहवाल गेलाय आणि ते ड्रोन नाही तर ते विमान असल्याचं त्याच्यात सांगितलंय असं जरांगे पाटलांनी सांगितलं. मात्र हे विमान इतक्या खाली काय करतंय, सरपंचाच्या घरावर इथं काय आम्ही डिझेल भरतो का काय, अशा पद्धतीचा सवाल सुद्धा या ड्रोनला धरून जरांगे पाटलांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. बरीचशी चर्चा या संदर्भात झाली. एका आमदारानं सुद्धा अशा पद्धतीनं व्हिडिओ काढून टाकला होता की हे ड्रोनच आहेत आणि त्याची शूटिंग सुद्धा सोशल मीडियावरती टाकल्याचं जरांगे पाटलांनी याविषयी बोलताना सांगितलंय.
आता तुमच्या आमदारांनी सांगितले की मी ड्रोन बघितले, ते ड्रोनचे कॅमेरे हे टाकले, शूटिंग टाकल्यात. आता तरी खरं झालं तुमच्या लोकांचं तरी. आम्हाला तर येड्यातच काढणार आहे तुम्ही, मराठ्यांना, धनगराला, मुस्लिमाला, शेतकऱ्याला. आता तुमच्या याचं तरी खरं झालं. हे देवेंद्र फडणवीस ड्रोन आहेत, पण फडणवीस साहेब काहीच होणार नाही.
असे कितीही ड्रोन पाठवले तरी काहीच होणार नाही, तुम्ही फक्त ड्रोनच्या माध्यमातून आम्हाला गोळ्या घालू शकता. मात्र या सगळ्या मुद्द्याला तितक्या नेटानं पुढे लढायला आमचा समाज खंबीर असल्याचं जरांगे पाटलांनी याविषयी बोलताना सांगितलंय.
तुम्ही एक करू शकता त्या ड्रोनच्या माध्यमातून गोळ्या घालताना आम्हाला.
मात्र हे ड्रोन जे फिरता आहेत हे ड्रोन कशा संदर्भातले आहेत, गेल्या कितीतरी दिवसापासून हे ड्रोन फिरता आहेत. गावाखेड्यांमध्ये हे भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. अनेक खेड्यांपाड्यांमध्ये अशा पद्धतीचे ड्रोन फिरताना पाहायला मिळतात आणि बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं हे ड्रोन फिरता आहेत असं निदर्शनात आलंय. मात्र हे ड्रोन कशाचे आहेत, का पाठवले गेले आहेत आणि कोणाचे ड्रोन आहेत या संदर्भानं अजूनही काही उघडकीस यायला तयार नाही. मात्र या संदर्भात बोलताना जरांगे पाटील सांगतात की हे ड्रोन शंभर टक्के सरकारचे असल्याचा दावा पाटलांनी केल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या संदर्भानं नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.